यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील धारखाना येथील प्रकल्पाच्या बॅकवॉटरमध्ये पन्नास जनावरांना जलसमाधी मिळाली. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील धारखाना येथे मेघगर्जनेसह वादळी पावसामुळे तब्बल पन्नास जनावरांचा मृत्यू झालाय. ही गंभीर घटना सकाळच्या सुमारास वेणी अदरपूस प्रकल्पाच्या बॅकवॉटरमध्ये उघडकीस आली. यामध्ये एकतीस गायी, सहा वासरे, तीन वळूंचे मृतदेह धरणाच्या काठावर आढळून होते, तर दहा ते पंधरा जनावरे अजूनही बेपत्ता असल्याचे सांगण्यात येत आहे. वादळी पावसात धरणाच्या बॅकवॉटरमध्ये वज्रघात झाल्याने जनावरांचा मृत्यू झाल्याचे प्राथमिक अहवाल प्रशासनाने सादर केलाय. घटनेनंतर महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. धारखाना गावातील अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या गायी आणि वासरे चारण्यासाठी वेणी अदरपूस प्रकल्पाच्या कॅचमेंट क्षेत्रातील गवताळ भागात चराईसाठी येतात. मंगळवारी याच परिसरात धारखाना गावातील किमान एकशे बावीस गायी, वासरे आणि तीन वळू चराईसाठी धरणाच्या काठावरील गवताळ परिसरात आले होते. पशूंची रखवाली करण्यासाठी एक गुराखी सोबत होता. सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास अचानक सुसाट्याच्या वादळ, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. यावेळी शेकडो जनावरे धरणाच्या कॅचमेंट क्षेत्रात पाण्याने वेढलेल्या बेट सदृश जागेत चरत होती. प्रचंड वेगात घोंगावणाऱ्या सुसाटच्या वाऱ्यामुळे धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मोठमोठ्या लाटा उसळल्या. यात जीवाच्या आकांताने पाण्याबाहेर येण्याचा प्रयत्न करणाऱ्या गायी, वासरे आणि वळूचा बुडून मृत्युमुखी पडले असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. धरणाच्या पाण्यात वीज कोसळल्याने पाळीव पशु ठार झाल्याची शक्यताही व्यक्त केली जाते. मृत जनावरांचे पोस्टमार्टम केल्यानंतरच वस्तुस्थिती स्पष्ट होणार आहे. जनावरांचे मृतदेह गाळात फसलेले आहेत. मृत पशूंना पाण्याबाहेर काढण्यासाठी बोटींचा वापर केला जातोय. धारखाना हे गाव दुर्गम असून डोंगरगाव गट ग्रामपंचायत अंतर्गत येते. माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव देशमुख यांनी या घटनेची सूचना सकाळीच पोलीस आणि महसूल प्रशासनाला दिली. त्यानंतर तहसीलदार अभय मस्के तातडीने घटनास्थळी पोहोचले. महागाव येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित कुमार झा, मुडाणा येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर पवन शिंदे, पशु उपचारक सतीश जाधव घटनास्थळी पोहोचले. ग्राम महसूल अधिकारी एस डी खोसे, ग्रामसेवक संजय देशमुख, तालुका कृषी अधिकारी आणि कृषी सहाय्यक घटनास्थळी दाखल झाले.